In the year 1989, President of DY Patil Group, Dr. Sanjay D. Patil, purchased 150 acres of barren land at village Talsande. At that time, in the entire land, there was only a single mango tree. Then he put his efforts by bringing more than 12,000 trolleys of fertile soil and then constructing a dedicated irrigation scheme from Varna River to bring water to Talsande campus. At present, we are storing more than 6 crore liters of water. Now, this Talsande campus has transformed into a green campus. Presently, we have more than 4,500 coconut trees, more than 200 other varieties of fruit trees like mango, pota, dragon fruit. We grow more than 30 various vegetables and a dedicated 20 acres of land is reserved for organic farming. Presently, we are running engineering, agriculture, architecture, MBA colleges at Talsande campus. It was the dream of our president that this Talsande campus should be converted into a university. Then, in association with our Vice President, Honorable Satej D. Patil, our trustee, MLA Mr. Ruturaj Patil, and trustee Sri Prithviraj Patil, the entire team at Talsande worked together and we submitted a proposal for setting up the state private university. This is a journey of converting this campus into a university.
अध्यक्ष महोदय, सन 2020 विधानसभा विधेयक 49 DY Patil कृषी व तंत्र विद्यापीठ तळसंदे Kolhapur विधेयक 2020 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
कोणाला बोलायचं आहे याच्यावर? हा, बोला.
की आमच्या बंटी पाटील साहेबांचा बीग असल्याने आणि गुणात्मक उत्तम असल्याने त्याला काही विरोध करण्याचं काही कारण नाही. उत्तम शिक्षणाच्या व्यवस्था व्हाव्यात. शेवटी DY Patil ही संस्था उत्तम शिक्षण देण्यामध्ये पुढे आहे, त्यामुळे त्याच्यावर आक्षेप असण्याचं अध्यक्ष महाराज काही कारणच नाही.
प्रश्न असा आहे की सन 2020 चे विधानसभा विधेयक क्रमांक 49 DY Patil कृषी व तंत्र विद्यापीठ तळखंडे Kolhapur विधेयक 2020 विचारात घेण्यात यावे. अनुकूल असेल त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असेल त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत, एक मताने विधेयक विचारात घेण्यात येत आहे.
महोदय, सन 2020चे विधानसभा विधेयक क्रमांक 49 DY Patil कृषी व तंत्र विद्यापीठ तळसंदे कोल्हापूर विधेयक 2020.
हे चुकलंय आपलं बरं का, सायटेशनच चुकीचं. प्रश्न असा आहे की विधानसभेने संमत केलेले 20 20 20 क्रमांक 49 DY Patil कृषी व तंत्र विद्यापीठ तळसंदे कोल्हापूर विधेयक विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते खंड 52 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग सामान्य द्यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 52 खंड 1 संपूर्ण शीर्षक हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले.